श्री स्वामी समर्थ. आज आपण माहिती घेणार आहोत की देवघरामध्ये kalash कसा ठेवावा आणि कुठे ठेवावा, ठेवणे योग्य आहे का अयोग्य आहे. तर अनेक ठिकाणी आपण असं पाहत असतो की देवघराच्या ठिकाणी तिथे जवळ kalash ठेवला जातो, त्याला kalash असं नाव आहे, कळस नाही. kalash व kalash ठेवणे योग्य आहे का? तुला शास्त्रामध्ये सुद्धा त्यांना मान्यता आहे. काही ठिकाणी देवघरांमध्ये kalash ठेवल्या जातात ते कुलदेवतेच्या नावाने, तर काही ठिकाणी अनेक लोक ठेवत नसतात. म्हणून kalash आपल्या घरामध्ये ठेवला तरी चालेल आणि त्याला शास्त्रात मान्यता आहे. ज्या माणसाच्या घरासमोर देवघरासमोर kalash ठेवलेला असेल त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट येत असतात आणि त्या घरावरती देवतेचा नेहमी आशीर्वाद असतो, विशेषतः कुलदेवतेचा नेहमी आशीर्वाद असतो. पण आपल्या घरामध्ये पूर्वीपासून परंपरा असेल तर आवश्यक kalash ठेवा. पण काही लोकांच्या घरामध्ये पुढील पासून परंपरा नाही, अशा वेळेला नाही ठेवला तरी चालेल. मग kalash ठेवत असताना कसा ठेवावा याबद्दल काही माहिती आहे का? आपण याबद्दलच जाणून घेऊ. आपल्या देवघरामध्ये kalash ठेवत असताना शक्यतो मंगळवारी, शुक्रवारी अशा या दिवशी ठेवा. देवीचा वार ज्या दिवशी असतो त्या दिवशी kalash मांडा. तर kalash ठेवत असताना कसा ठेवावा, काय काय समजतं, त्यासाठी नारळ, विड्याचे पाणी, आंब्याचे पान kalash लागतो आणि त्या कलशांमध्ये पाणी पाणी जर नसेल kalash यामध्ये तर घरामध्ये संकट येत असतात. म्हणून kalash यामध्ये पाणी आणि त्या कलशांमध्ये एक सुपारी असावी, एखादा रुपया असावा आणि हळदकुंकू अक्षदा त्यामध्ये एखादा फूल टाकलेला असावं. मग देवघरांमध्ये kalash जर तुम्ही ठेवत असाल तर कसा ठेवावा? देवघरामध्ये kalash जर ठेवत असाल तर आपल्या कुलदेवतेच्या डाव्या बाजूला kalash मांडावा. आधी तांदूळ टाकावे, त्या तांदळावरची कलशाची स्थापना करावी आणि त्या कशावरती नारळ ठेवावे. फक्त कशावरचे नारळ ठेवत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, नारळ कधीही कलशावरती कसे ठेवावे हे त्या नारळाचं तोंड वरती असावं आणि खालचा जो भाग असतो तो कलशाच्या मध्ये असावा आणि तोंड वरती असावा. अशा पद्धतीने कंसरवती नारळ ठेवावं. कुलदेवतेच्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करून त्यानंतर कलशाच्या चारीही बाजूला गंधाचा पट्टा ओढावा. पाच प्रकारचे पट्टी वाढावी. मग पाच प्रकारचे पट्टे का ओढतात, आपण का गंध लावतो? तर चार पट्टी म्हणजे चार वेद आणि पाचवा पट्टा म्हणजे वरुण देवता. पाच टक्के ओढण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे.
पण मात्र नारळाला एखादा दोरा अवश्य गुंडाळा आणि कलशाला सुद्धा एखादा दोरा अवश्य गुंडाळा. काही ठिकाणी स्वस्तिक काढल्या जातात तरी सुद्धा चालेल, कलशावरती स्वस्तिक काढले तरी चालेल. आणि नारळ ठेवत असताना बिना सोलेला नारळ कशावरती ठेवला पाहिजे? सोललेला नारळ कधीही कलशावरती ठेवू नये. आणि ज्या वेळेला कळशावरचा नारळ आपण बदलत असतो त्यावेळेला अमावस्येला नारळ बदलायचं, नवीन नारळ ठेवायचं आणि त्यांच्या नारळ हे देवाच्या समोर फोडायचं. अशा पद्धतीने देवाच्या समोर आपण नारळ जर सोडलं तर घरामध्ये सुख संपत्ती दर धान्य आणि लक्ष्मी अखंडवास करत असते. आपल्या मुलाबाळांना आयुर आरोग्य प्राप्त होत असतं. मंडळी, म्हणून आपल्या घरामध्ये आवश्यक ठेवा. कलशाची सांगितल्याप्रमाणे पूजा करा आणि बघा आपल्या घरामध्ये कशी भरभराटी येते ते. ही माहिती प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले हे ज्ञान आहे. मंडळी, ही माहिती आमची कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि हो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.